हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आपल्या सायली लाईफस्टाईल चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यांना सगळ्यात आधी very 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 good morning, कारण की आज व्हिडिओला सकाळी सकाळी सुरुवात केलेली आहे. आणि खरं तर आज ना खूप सकाळी जोरदार पाऊस चालू आहे. तुमच्याकडे पाऊस आहे की नाही? नक्कीच असेल, कारण आता सध्या पावसाचे दिवसच चालू आहे. सो कधीतरी जोरात, कधीतरी कमी, हे चालायचंच. पण आज झालं असं आहे की सकाळीच खूप जोरदार पाऊस आहे आणि त्यामुळे मग मला थोडं टेन्शन आलं होतं की श्रीला आणि श्रीच्या पप्पांना सकाळी सकाळी दोघांना पण जायचं असतं. बट ठीक आहे, असो, माझ्या मते माझा आवरो असतो, हा पाऊस थोडाफार कमी होऊ शकतो. चलो, आता मग मी स्वयंपाकाला लागते. म्हणजेच उठल्यानंतर माझं पहिलं काम असतं ते म्हणजे श्री आणि श्रीच्या पप्पांना टिफिन देणं. तर बघा, मग इथे मी स्वयंपाकाला लागलेली आहे. तर इथे मी त्यांना नाश्त्याला म्हटलं होतं की दोन टिफिन मला द्यावा लागतो, एक नाश्ता आणि एक दुपारचं जेवणाचं. सो त्यासाठी मी केलेली आहे इथे मुळ्याची भाजी. तर मुळा किसून मी केलेला आहे. तुम्ही कसा करता तर ते मला कमेंट करून नक्कीच कळवा, कारण प्रत्येकाची म्हणजे स्वयंपाक बनवण्याची किंवा एखादी भाजी बनवण्याची पद्धत ही वेगळी असते. पण मी मुळा नेहमी किसूनच करत असते. सो मी त्या पद्धतीने छान असा फ्राय केलेला आहे. त्यानंतर साईडला चहा सुद्धा ठेवलेला आहे. अगदी बारीक गॅस केलेला आहे, म्हणजे माझ्या इथे पोहे होऊपर्यंत चहा उकळेल. त्यानंतर मी इथे केलेलं आहे बटाट्याची चटणी, फक्त कट करून, म्हणजे एकदम पातळ पातळ कट करून फ्राय केलेले आहेत. तर ते मी श्रीला टिफिनसाठी केलेले आहेत खरं तर, कारण त्याला मुळ्याची भाजी आवडत नाही, त्यामुळे श्रीला भाजी केलेली आहे बटाट्याची आणि श्रीच्या पप्पांसाठी मुळ्याची, आणि नाश्ता दोघांना पोहे. आणि इथे फायनली चहा वगैरे छान असा उकळलेला आहे. सो बघा, मग अशा पद्धतीने टिफिन वगैरे सगळं रेडी झालेलं आहे. सकाळी सकाळी चहा सुद्धा रेडी झालेला आहे. आणि फायनली आता मी माझ्यासाठी चहा गाळून घेते. भांडे वगैरे बघा मी सगळे गोळा करून ठेवलेले आहेत आणि दोघंही गेलेले आहेत. श्री पण स्कूलला गेले आणि ते पण जॉबला गेलेले आहे. सो म्हणून मग आता सकाळी सकाळी फक्त मलाच आता चहा घ्यायचा आहे. सो मी माझ्यासाठी चहा इथे गाळून घेते. मस्त असा उकळलेला आहे. तर मग चला, तुम्ही सुद्धा या चहा प्यायला, कारण की सकाळी सकाळी आपण चहापासूनच सुरुवात करत असतो आणि माझा तर चहा खूप फेवरेट आहे. तसा मला कमी करायचा आहे, बट ठीक आहे, चला सकाळी सकाळी तर चहाशिवाय म्हणजे आळस जाऊ शकत नाही. सो चला मग तुम्ही पण या चहा प्यायला. नक्कीच तुम्ही सुद्धा सकाळी सकाळी तुमची सुरुवात ही चहापासूनच होत असेल. सो चलो मग.
सो बघा मग खरं तर बऱ्यापैकी कामं आवरलेली आहे आणि बाहेर आता खूप जोरदार पाऊस चालू आहे. सकाळी सकाळी आज पावसाने खरं तर सुरुवात केलेली आहे. बट असं आता घरातली बऱ्यापैकी कामं झालेली आहे. त्याचबरोबर श्री आणि श्रीचे पप्पा दोघंही गेलेले आहेत, म्हणजे श्री पण स्कूलला गेला. सो मग मला माझ्या माझ्या कामाला सुरुवात करायला खरं तर तर इथे तुम्ही बघू शकतात की मी ट्रायपोर्ट आणून ठेवलेला आहे. सो बघा मग मी म्हटल्याप्रमाणे आपलं जे काही सायली फॅशन डिझायनर चॅनल आहे तर ह्या चॅनलवर सध्या ड्रेस क्लास सुरू केलेले आहे. खरंच त्याची खूप म्हणजे खूप रिक्वायरमेंट होती खास तुमच्या खातर. तर बरेचसे दिवस झालेले आहेत, तर मी म्हणेन वीस दिवस तरी झालेले असतील आणि यामध्ये आपण बरंच काही शिकलेलं आहोत आणि आता सुद्धा पुढचा टॉपिक आपण स्टार्ट करणार आहोत, तर त्याचीच तयारी करायची आहे. म्हणजे मला व्हिडिओ शूट करायचा आहे. तर मी इथे बघा फॅब्रिक वगैरे ट्रायपॉड आणून ठेवलेला आहे. तसं मला बोर्ड वगैरे सगळं वन बाय वन आणायचंच आहे आणि आता खरं तर कटिंगला सुद्धा सुरुवात करायची आहे. त्याचबरोबर आता मी तुम्हाला दाखवते की खरं तर मी मेजरमेंट बोर्डवर लिहून ठेवलेली आहेत, बट असो खरं तर ना अचानक अजून जोरात पाऊस सुरू झालेला आहे. बट असो तर बघा मग मी कटिंगला सुरुवात करते आणि पुढचा जो काही टॉपिक आहे तर तो खरं तर आपल्याला घ्यायचा आहे कॉर्ड सेट. तर त्यासाठी किती फॅब्रिक वगैरे लागतं तर हे सगळं मी खरं तर तुम्हाला सांगते. त्याआधी मी व्हिडिओसाठी लागणारे सगळे सामान आणून ठेवते. त्याचबरोबर अजून एक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची आहे, ते म्हणजे ना तुम्हाला माहीत आहे की हे घर आम्ही जरा नवीन म्हणजे घेतलं होतं, त्याआधी आम्ही रेंटने राहत होतो. तर त्यामध्ये म्हणजे जसं इथे शिफ्ट झालं ना तसं आम्हाला एक फॅमिली फोटो बनवायचा होता घरात लावण्यासाठी, पण काही मुहूर्त लागत नव्हता, पुढे पुढे ढकलत जात होता. आणि फायनली आता खरं तर मी म्हणेल दोन वर्ष होते तिला मला इथे येऊन आणि आत्ताशी आम्हाला मुहूर्त लागलेला आहे की फॅमिली फोटो एखादा, म्हणजे कसं ना छान वाटतं. तसं आमच्याकडे होते होते म्हणण्यापेक्षा आमच्याकडे जे काही फ्रेम होत्या त्यामध्ये आम्ही फोटो लावलेले होते, म्हणजे अशा दोन फ्रेम तरी होत्या आणि एक लग्नाचा फोटो होता. सो तो तर मी बेडरूममध्येच लावलेला होता. त्यामुळे मग असा एक स्त्री त्यांचा माझा आमच्या तिघांचा आम्हाला एक फॅमिली फोटो करायचा होता, बट काही जमतच नव्हतं. सो बघा खरं तर ना आता इथे तुम्हाला दिसत असेल की हे फॅमिली फोटो आम्ही आत्ताच बनवून आणलेले आहेत. तर मी तुम्हाला ते दाखवते. खरं तर कुठे लावावी हेही सुचत नव्हतं, बट फायनली डिसाईड केलं की ठीक आहे चला हॉलमध्येच लावूयात. सो लावलेले आहेत खरं तर सोफ्याच्या पाठीमागे जी काही भिंत आहे ना तिथे. सो चला मग मी तुम्हाला जवळून दाखवते. बघा मी म्हटल्याप्रमाणे इथे सोफा आहे आणि या सोफ्याच्या वर पाठीमागे जी भिंत आहे ना तर त्या भिंतीला फ्रेम लावलेल्या आहेत. खरं तर ना मध्ये फक्त आत्ताच्या तीन लावल्या होत्या. ही साईडची जी काही स्त्रीचे बघा तुम्हाला दिसत असेल, ही छोट्यापणीचे फोटो आहेत ना, तर ही इथे लावलेली होती, ही इथे लावायची नव्हती आत्ता, पण मग काही सुचत नव्हतं त्यामुळे मग पुन्हा आता मी इथेच लावलेले आहेत. बघूयात पण. तर बघा मी म्हटल्याप्रमाणे हा जो एक दिसतोय ना फॅमिली फोटो, फॅमिली नावाची फ्रेम, त्यामध्ये जे काही फोटो आहेत तर हे आम्ही या आधी लावलेले होते. त्याचबरोबर
इकडच्या साईडला सुद्धा एक बनवलेला आहे बघा. म्हणजे जी फ्रेम होती ना खरं तर त्यामध्ये आम्ही हे फोटोज लावलेले होते. आणि एक आमचा नवीन लग्न झालेला बालाजीचा, केतकावल्याचा बालाजीला काढलेला. सो एवढे फोटो होते. आणि आता फ्रेम कुठल्या बनवून आणलेल्या आहेत तर ते दाखवते. तर बघा मी तुम्हाला ही पहिली फॅमिली फ्रेम दाखवते. तर ही एक बनवून आणलेली आहे. खरं तर ही फ्रेम ना वेगळी आहे बघा, तुम्हाला असं चमकत असेल, एकदम शाईन आहे. याची प्रिंटचा ना पॅटर्नच वेगळा आहे. आता याला काय म्हणतात हे मला काय आठवत नाहीये, बट तुम्हाला बऱ्याचपैकी जणांना माहीतच असेल. तर ही एक फ्रेम बनवली, याला काच वगैरे काहीच नाहीये आणि हे पुसलं तरी छान व्यवस्थित होतंय. त्यानंतर बघा ही एक फ्रेम बनवून आणली. यामध्ये आम्ही म्हणजे तिघांचे पण कोलाज बनवला आहे खरं तर मिक्स. आता आम्ही मागेच ना खरं तर याला गेलो होतो कात्रजला, सो तिथले हे फोटो आहेत. आणि त्यानंतर ही एक फ्रेम बनवून घेतलेली आहे. तर ही जी आहे ना, तर आत्ता बघा लग्न होतं ना, तर त्यामध्ये मी हा घागरा वेअर केला होता. सो त्या लग्नात काढलेले फोटो आहे आणि याचं सुद्धा एक कोलाज करून ही फ्रेम बनवली. खरं तर हे कोलाज आम्हाला फोटोवाल्यांनीच करून दिलेला आहे, आम्ही फक्त फोटो सिलेक्ट केले होते आणि त्यातल्या डिझाईन त्यांनी पाठवल्या आणि त्यातल्या ह्या तीन डिझाईन आम्ही खरं तर फिक्स केल्या. सो अशा पद्धतीने मग बघा नाही नाही म्हणायचं म्हणजे किती दिवसाचं चाललं होतं की फॅमिली फोटो आम्हाला बनवायचे आहेत घरात लावण्यासाठी. सो फायनली एक नाही तर टोटल तीन झालेले आहेत. आणि मी म्हटल्याप्रमाणे आता हे जे काही आहे ना इथे आम्हाला मध्यभागी बरोबर तीन लावायचे होते, त्यामुळे आम्ही आधी तीन लावले आणि नंतरची जी आहे ना स्त्रीचे छोट्यापणीचे फोटो तर ती कुठे लावावी समजत नव्हती, त्यामुळे आम्ही सध्या आता इथेच लावलेली आहेत. सो बघूयात. पण अशा पद्धतीने मग आम्ही हे तीन फ्रेम बनवून घेतलेले आहे. आणि खरं तर ना आता या फ्रेम लावल्या फॅमिली फ्रेम, तर घरात अजून छान वाटते, उत्साही वाटतंय. सो असं खूप दिवसाचं चाललं होतं, एक नाही तर आता म्हणतात ना लेट पण थेट, तसं झालेलं आहे. म्हणजे खूप दिवसाचं एकच आम्हाला बनवायची होती, पण नाही डायरेक्ट आम्ही आता तीन बनवलेले आहे. सो असं तर ह्या छान अशा जे काही आम्ही फॅमिली फोटोच्या फ्रेम बनवलेल्या आहेत तर त्या तुम्हाला कशा वाटल्या तर ते कमेंट करून नक्कीच कळवा. मी तुमच्या कमेंटची नक्कीच वाट बघेल, ठीक आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आता हे जे काही फोटोज आहेत ना तर हे आम्ही सगळे मोबाईलमधले आहेत, म्हणजे काय असं फोटोग्राफरकडून काढून नाही घेतलेले, हे आम्हीच मोबाईलमध्ये काढलेले आहेत. फक्त आम्ही त्यांना कोलाज करायला लावले, एडिटिंग वगैरे, आणि मग प्रिंट करून घेतलेली आहे. आणि मी म्हटल्याप्रमाणे महत्त्वाचं म्हणजे ह्या फ्रेम खूप छान आहे, शायनी आहेत त्या, मस्त शाईन करताय. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे याला काच पण नाही आहे, त्यामुळे ह्या मला जरा छान वाटलं. सो अशा पद्धतीने मग ह्या तीन फ्रेम आम्ही बनवून घेतलेल्या आहे.
सो बघा मग अशा पद्धतीने फ्रेम छान अशा रेडी झालेल्या आहेत, ज्या खरं तर खूप दिवसापासून बनवायच्या होत्या, फायनली झालेल्या आहेत. सो चला मग आता कटिंगला सुरुवात करायची आहे मला. मी म्हटल्याप्रमाणे क्लाससाठी तर एक कॉर्ड सेट स्टिच करायचा आहे. त्यासाठी बघा मी असं फॅब्रिक आणलेलं आहे. सध्या ना असं पॅटर्नचं फॅब्रिक ना म्हणजे खूप ट्रेंड चालू आहे आणि कलर डिझाईन थोडी वेगळी होती, सो त्यामुळे खरं तर मी हे फॅब्रिक आणलेलं आहे. छान वाटेल असं मला वाटतंय आणि माझ्या साईजचं मी आता कॉर्ड सेट घेणार आहे आपल्या क्लासमध्ये. तर कॉर्ड सेटसाठी किती कपडा लागतो, किती मीटर, तर ते मी सगळ्यात आधी सांगते. खरं तर हा कपड्याचा पॅटर्न ना थोडा वेगळा आहे, याचा कलर वगैरे काहीच जाणार नाही, पण खूप पातळ पण नाही, बऱ्यापैकी असं जाड आहे. तर आणि त्याला मी मॅचिंग असं इथे अस्तर घेतलेलं आहे. तर अस्तर इथे मी फक्त म्हणजे फक्त एक मीटर घेतलेलं आहे. का, कारण की स्लीव्ज ट्रेंडिंग अशी पफबाही घ्यायची आहे, इलॅस्टिक लावून जे काही नवीन पॅटर्न असतं ते, सो त्यामुळे त्यासाठी आपल्याला अस्तर लागणार नाहीये. आणि शॉर्ट टॉप आहे कॉर्ड सेटवरचा, सो त्यामुळे मग एक मीटर सफिशियंट आहे. आणि हे मेन फॅब्रिक जे आहे तर हे आपल्याला टोटल तीन मीटर लागणार आहे. कधी याचा पन्ना भरपूर मोठा आहे, जर का तुमच्या फॅब्रिकचा पन्ना छोटा असेल तर मग तुम्हाला साडेतीन चार मीटर लागू शकतो. ठीक आहे, दोन मीटरमध्ये याची जी काही पॅन्ट आहे तर ती होणार आहे. त्याचबरोबर आता एक मीटर फॅब्रिक राहिले फक्त, त्यामध्ये शॉर्ट टॉप आणि खाली उरलेल्या फॅब्रिकमध्ये स्लीव्ज असं पुरून जाणार आहे. त्यामुळे मग जर पन्ना तुमचा मोठा असेल कापडाचा तर मग तुम्ही तीन मीटर घेऊ शकता. जर छोटा असेल तर मग तुम्हाला थोडंसं जास्त म्हणजे अर्धा मीटर जरी जास्त लागेल, कारण की स्लीव्ज जर तुम्हाला इथपर्यंत फुगा पफवर घ्यायच्या असतील तर. ठीक आहे, सो अशा पद्धतीने मग टोटल मी तीन मीटर मेन फॅब्रिक आणि फक्त एक मीटर अस्तरसाठी कपडा घेतलेला आहे आणि आता मी कटिंग करणार आहे. सो हा जो काही ड्रेस आहे त्याचा खरं तर डिटेल मी तुम्हाला कटिंग स्टिचिंग आपल्या क्लासमध्ये चालूच आहे, सो त्यामध्ये घेणारच आहे. खरं तर सध्या काय होतंय ना, खूप हेक्टिक होतंय मला. खरं तर दुपारच्या जेवणाला पण सध्या लेट होतोय, कारण की क्लासेसचे व्हिडिओ क्लासेसचे व्हिडिओ म्हटलं ना की मला खूप टाइम लागतो, फार थेरोटिकल असतात त्या आणि खरं तर अगदी सावकाश करायच्या असतात. मग त्याची एडिटिंग वगैरे सगळं खरं तर शूट करायलाच खूप टाइम होते. एडिटिंग तर मग मी नंतर दुपारी करते, पण तरी खूप टाइम होतो आणि एडिटिंग करूपर्यंत श्रीचा येण्याचा टाइम सुद्धा होतो. तर सध्या श्री आता फर्स्टला गेलेला आहे, सो त्यामुळे त्याचा स्कूलचा टाइम आहे बऱ्यापैकी. पहिले कसं जरा कमी टाइम होता त्यामुळे मलाही कमी टाइम मिळत होता, पण ठीक आहे, तो असताना पण मी बऱ्यापैकी काम करत होती. पण आता तो स्कूलमधून येतो म्हणजे जरा लेटच येतो, त्यामुळे मग मी काय करते की तो येऊपर्यंत माझं सगळं काम होईल ह्या हिशोबाने मी पटपट काम करून घेते, जेणेकरून तो आल्यानंतर त्याला वेळ देता यावा. असंही स्कूलचा टाइम पहिल्यापेक्षा खूपच वाढलेला आहे, कारण की आजकाल कसं ना म्हणजे आता तो यू के जीपर्यंत त्याचा स्कूलचा टाइम बारा साडेबारापर्यंतच होता, तर आधी तर साडेनऊ ते साडेबारा म्हणजे काहीच नव्हतं, पण आता तो सकाळीच जातोय साडेसातला आणि त्यानंतर त्याची स्कूल आहे सव्वा आठ साडेआठला.
आणि ती आहे पावणे तीन वाजेपर्यंत आणि येऊपर्यंत घरी येऊपर्यंत चार होतातच. सो मग त्यामुळे एवढं त्याचं म्हणजे एकदम बिझी रुटीन आहे त्याचं सुद्धा. सो त्यामुळे मग माझी इच्छा असते की तो आल्यावर माझं सगळं काम झालेलं असेल की त्याला पण बरं वाटेल. त्याचनंतर आजकाल होमवर्क खूप असतो. सो मग ते होमवर्क घेणं, त्याला थोडा टाईम देणं, त्याला खेळायला किंवा टी व्ही बघायला थोडासा टाईम भेटणं हे सुद्धा तेवढंच गरजेचं असतं. सो त्यामुळे माझं असं टार्गेट असतं की तो येण्याच्या आधी म्हणजे चार वाजेच्या आत माझं सगळं काम व्हावं व्हिडिओचं. सो त्या हिशोबानेच मी सकाळी लवकरच कामाला लागते, कारण तो असं असंही आता लवकर जातोय, बऱ्यापैकी टाइम पुरतोय. पण तरी पण कसं असतं ना की घरात भरपूर सारी बारीक बारीक कामं असतात. असाही थोडाफार आता पसारा पडलेलाच आहे आणि शिलाई काम म्हटलं ना की कितीही आवरा पसारा होतच होतोच. म्हणजे आज जर आवरला तर दोन दिवसांनी परत आहे तसंच दिसणार आहे, कितीही व्यवस्थित केलं तरी. आणि मग त्यामुळे ते नेहमी नेहमी आवरावंच लागतं. सो असं घरात पण भरपूर असतं आपले कपडे वगैरे, भांडे, स्वयंपाक तर सकाळीच होते खरं तर, आणि दोन टिफिन द्यावा लागतात. सो त्यामुळे श्रीच्या पप्पांचा तर आधी टिफिन असायचा, आता श्रीचा पण असतो. सो दोघांचा एका टाइमला होतो, नाश्त्याचा आणि दुपारचा जेवणाचा. त्यामुळे मग माझं स्वयंपाकाचं काही टेन्शन नाही. साडेसातपर्यंत माझा स्वयंपाक झालेला असतो आणि त्यानंतर मग मी घरातलं पोछा वगैरे, भांडे, कपडे हे हळूहळू करत असते. सो असं चला मग आता आपण कटिंगला सुरुवात करूयात.
तर बघा मग फायनली इथे माझी टॉपची कटिंग झालेली आहे. अस्तर मेन फॅब्रिक असं दोन्ही सुद्धा. एवढंच नाही तर आपली जी काही यावरची पॅन्ट आहे प्लाझो पॅन्ट, तर त्याची सुद्धा कटिंग झालेली आहे. सो या संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ मी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर लवकरात लवकर टाकेल, म्हणजे ड्रेस क्लासमध्येच घेईल.
तर बघा मग फायनली आता आपली कॉर्ड सेटची कटिंग झालेली आहे. म्हणजे मी आजच कटिंग करून घेतलेली आहे टॉपसाठी सुद्धा आणि पॅन्टसाठी सुद्धा. तर पॅन्टला काय अस्तरची गरज नाही आपल्याला. सो तुमच्या लक्षात आलं असेल. असंही आता फक्त मी रुटीन तुमच्यासोबत आता शेअर केलेला आहे. याचा डिटेल व्हिडिओ आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर कटिंग स्टिचिंगचा नक्की येईलच आणि अगदी सावकाश मी तुम्हाला त्यामध्ये सुद्धा एक्सप्लेन करणार आहे महत्त्वाच्या टिप्स, ट्रिक्स, कॅल्क्युलेशन एकदम डिटेलमध्ये, जेणेकरून तुम्हाला आपले ते क्लासेसचे व्हिडिओ अटेंड करून कुठल्याही साईजचा तुमचा असा कॉर्डसेट सहजच कटिंग स्टिचिंग करता येईल. गळा शोल्डर, त्याचबरोबर पॅन्टसाठीचे मेजरमेंट, हे सगळं एकदम डिटेलमध्ये. ठीक आहे. सो असं मग आता आज तर मी फक्त कटिंग केलेली आहे. सो बघूयात त्याचंच एडिटिंग मला एका याचं तरी करावं लागणार आहे आणि ते झाल्यानंतर मग आता उद्या मी स्टिचिंगला सुरुवात करेन.
आणि मग आता ड्रेसची कटिंग झाल्यानंतर मी इथे चिप्स तळून घेत आहे, कारण आज आहे मंगळवार आणि माझा उपवास आहे. सो मग दुसरं मी काही केलं नाही आणि साबुदाणा पण भिजत टाकलेला नाही आहे. असंही मला साबुदाणा जास्त खरं तर आवडत नाही, त्यामुळे मग मी शक्यतो करत नसते, चिप्स तळते. तर त्यामुळे मग मी इथे थोडेसे चिप्स तळून घेते आता पटपट. आणि असंही काय होतंय आता सध्या ना क्लास स्टार्ट केल्यापासून ना मला दुपारच्या जेवणाला खूप म्हणजे खूप लेट होतोय. बट असं आता मी काही करू शकत नाही, कारण की ड्रेसचे क्लासेस असले ना की कुठला पण क्लास असला ना की त्यामध्ये अगदी सावकाश स्टेप बाय स्टेप स्लोली तुम्हाला एक्सप्लेन करायचं असतं आणि त्यामुळे मग व्हिडिओ शूट वगैरे करणं यामध्ये खरं तर खूप टाईम जातो आणि मग बाकीची घरातली कामे पण राहून जातात. त्यामुळे मग दुपारचं जेवण तरी सध्या तरी माझं लेटच होतंय.
बरं ठीक आहे, चला आता मग मी पटपट आता इथे चिप्स तळून घेते आणि दुसरं काहीच खाणार नाही आज मी, आता फक्त चिप्सच खाणार आहे, कारण की म्हटल्याप्रमाणे मला साबुदाण्याची खिचडी जास्त आवडत नाही. कधी ऑप्शन नसेल तर मग मी भिजत टाकते, बट आज तरी मी आता भिजत टाकलेले नाहीयेत. सो बघा मग फायनली छान असे चिप्स इथे तळून झालेले आहेत. तर चला मग या तुम्ही पण जेवण करायला आणि मी पण जेवण करते. सो चला मग आपला आजचा छानसा छोटासा व्हिडिओ आपण इथेच थांबूयात. आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली लाईफस्टाईल या चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.